पंधरा ऑक्टोबरपासून अ, आचारसंहिता लागल्यापासून नाशिक परिक्षेत्रामध्ये अ, सर्व पाची पोलीस स्टेशनच्या वतीनं मोठ्या प्रमाणात जप्तीची कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये साधारणपणे एकोणपन्नास कोटीपेक्षा जास्त अ, कॅश, गांजा, गुटखा, दारू, शस्त्र असं आपण जप्त करण्यामध्ये यश मिळालं आहे. यामध्ये साधारणपणे साडेसहा कोटीपेक्षा जास्त कॅश, साडेपाच कोटी आणि चौतीस कोटीचे सोनं, दागिने आणि इतर मौल्यवान प्रलोभन देणाऱ्या वस्तू असं आपण जप्त केलं आहे. या काळामध्ये आपण बावन्न हत्यारं आणि इतर एकशे म्हणजे बावन्न फायर आर्म्स आणि इतर एकशे त्र्याऐंशी हत्यारे आपण जप्त करण्यात आलं आहे. या काळामध्ये आपण जवळजवळ सतरा हजार व्यक्तींच्यावर प्रतिबंधक कारवाई केली आहे. यामध्ये एम पी डी पासून, एम सी ओ सी पासून ते अगदी नोटीस देण्यापर्यंत, विशेषतः मागील पाच वर्षामध्ये ज्यांच्या ज्यांच्यावर निवडणुकीशी निगडीत गुन्हे आहेत त्या सर्वांच्यावर आपण प्रतिबंधक कारवाई पण केली आहे. आणि या आपल्या या अ, निवडणुकीच्या मदतीसाठी अ, केंद्रीय राखीव दलाचे चौऱ्याऐंशी तुकड्या बंदोबस्तासाठी आपल्या मदतीला आल्या आहेत. त्या पाचही जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आपण त्यांना पोस्ट केलं आहे. मला खात्री आहे की आमच्या सर्व तयारीनिशी आणि आपल्या सहकार्यानं ह्या आगामी विधानसभा निवडणुका अतिशय शांततेत पार पडतील. मी आपल्या माध्यमाच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण मुक्तपणे, मोकळ्या, निर्भयपणे आपण मतदानाला बाहेर पडावं. यावर्षी मुद्दाम माननीय निवडणूक आयोगाच्या आयोगाच्या सूचनेनुसार आपण अ, जास्तीत जास्त पोलीस बांधवांनी पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करावं यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि आमचं टार्गेट आहे की पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त पोलीस बांधवांनी मतदान करावं. मी आपल्या सर्व अ, पत्रकार बांधवांना आणि नागरिकांना आवाहन करतो की आपल्याला ह्या अनुषंगानं कोणती माहिती मिळाल्यास, कोणती प्रलोभनाची किंवा निवडणुकीच्या अनुषंगानं काही माहिती मिळाल्यास आपण आमचे अ, संबंधित पोलीस स्टेशन, नियंत्रण कक्ष, पोलीस अधीक्षक किंवा आम्हाला आपण माहिती द्या. आपण त्याची जी आहे ती कायदेशीर कारवाई करू.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.